श्री स्वामी समर्थ कथारंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मांजर हा पाळीव प्राण्यांमधला एक अतिशय प्रिय प्राणी आहे आणि जिथे जिथे मनुष्य आहे तिथे तिथे मांजर आहे. अनेक लोक खूप आवडीने मांजर पाळतात. काही जण मांजराला आपल्या घरातीलच एक सदस्य मानत असतात, तर काही जण आपल्या घरातील लहान मुलांसारखी मांजराची काळजी घेत असतात. मांजर जर मारले तर ते पाप काशीला जाऊन धुवावे लागते असे म्हणले जाते. आजच्या काळात मांजर पाळणे ही एक स्टाईल झालेली आहे, पण मांजर आपल्याला अनेक शुभ आणि अशुभ गोष्टींचे संकेत देत असते. काही जण घरात उंदीर होऊ नये म्हणून मांजर पाळतात. मांजराला 15 ते 20 वर्षांपर्यंत आयुष्य असू शकते. मांजरीने जर घरात पिल्लांना जन्म दिला तर माता लक्ष्मीच्या घरी आगमन होणार आहे असे मानले जाते. तसेच जर मांजर तुमच्या घरात येऊन पाणी प्यायले तर ते शुभ मानले जाते. अनेक वेळा आपल्या घरी आपले लक्ष नसतानाही मांजर येऊन दूध पिऊन जाते, पण जर मांजर येऊन आपल्या घरी जर पाणी पिले तर ते अतिशय शुभ मानले जाते. म्हणजेच तुमच्या आयुष्यात चांगले होणार असते, चांगली घटना घडणार असते किंवा तुमच्या घरी लक्ष्मीचे आगमन होणार आहे, तुमच्या धनसंपत्तीत वाढ होणार आहे. जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले तर तुम्हाला आर्थिक लाभ होतो असे मानले जाते. तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. तुमच्या घरात जर मांजर पाणी पिणे हे तुम्ही प्रगतीकडे वाटचाल करत आहात याचे लक्षण आहे. घरामध्ये पांढऱ्या मांजरीने प्रवेश केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. दिवाळीच्या दिवशी आपल्या घरात जर मांजरीने प्रवेश केला तर तो शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिवाळीच्या दिवशी आपल्या घरात मांजरीने प्रवेश केल्याने आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते, आपल्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर येते. जर तुमच्या घरामध्ये दोन मांजरे एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब तुमच्या घराच्या बाहेर हाकला, कारण हे अशुभ मानले जाते. कारण असे मानले जाते की घरात मांजर भांडल्याने आपल्या घरातील सदस्यांमध्ये किंवा आपले इतर व्यक्तींबरोबर भांडण होऊ शकते असे म्हटले जाते.
त्यामुळे आपल्या घरात मांजरांना भांडून देऊ नये. आपण प्रवासाला जात असताना मांजर आडवी गेली तर ते शुभ मानले जाते, कारण पुढे घडणाऱ्या वाईट घटनेचे संकेत आपल्याला मांजर आधीच देत असते. पण हे एका दृष्टीने शुभ आहे, कारण मांजर आपल्याला पुढे घडणाऱ्या वाईट घटनेबद्दल अधिक सावध करत असते. त्यामुळे आपल्याला जर मांजर आडवी गेली तर आपण शक्य असल्यास प्रवास टाळावा किंवा उपाय म्हणून जिथे आहात तिथे थांबून थोडा वेळ 10 ते 15 मिनिटं विश्रांती घ्यावी. यामुळे आपली येणारी वाईट वेळ टळते असे म्हणले जाते. किंवा एखाद्या देवाचा नामजप करा, पाणी प्या, 19 श्वास घ्या. असे केल्याने तुमच्या कामात कोणतीही अडचण येणार नाही किंवा तुम्हाला अगोदरच माहीत झाल्यामुळे कामांमध्ये अडथळे आले तरी याची तुम्हाला आधीच कल्पना असेल. मांजर हे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घेते आणि येणाऱ्या संकटाची आपल्याला आधीच कल्पना देते. ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे अशुभ मानले जाते, त्याचप्रमाणे मांजराचे रडणे हे अशुभ मानले जाते, कारण मांजर ही नकारात्मक आणि वाईट शक्तीही ओळखते. त्यामुळे जर मांजर रडायला लागले किंवा उदास आवाजात ते शोक करायला लागले तर ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर समजून जा की त्या जागेवर वाईट शक्तीचा प्रभाव आहे. जर एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. तुमच्या घरी येऊन उदास बसणारा कोणताही प्राणी तुम्हाला शुभ लक्षण देत नाही, तर ते अशुभ लक्षण देत असतो. जर तुम्हाला वारंवार असे अशुभ लक्षण मिळत असतील तर तुम्ही तुमच्या कुलदेवीला जाऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्यावर जे कोणते संकट येणार आहे ते तू दूर कर आणि माझे रक्षण करता तूच हो, असे तुम्हाला तुमच्या कुलदेवीला किंवा कुलदेवाला प्रार्थना करायची आहे. जर कोणत्या मांजराने तुम्हाला पंजे मारले तर ते शुभ मानले जात नाही, कारण मांजराने पंजे मारल्याने आपल्या घरातील व्यक्ती आजारी पडण्याची शक्यता असते.
तुम्हाला जर स्वप्नात मांजर दिसली तर ते शुभ मानले जाते. स्वप्नात मांजर पाहणे हे आनंदाचे आणि यशाचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मेलेले मांजर दिसले किंवा दोन मांजर भांडताना दिसले तर ते शुभ मानले जात नाही. मांजर हा सर्वभक्षी प्राणी आहे. तो शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही खातो. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला मांजर दिसले किंवा ते मांजर तुम्हाला घरात येताना दिसले तर ते अतिशय शुभ मानले जाते, कारण दिसल्याने तुमची रखडलेली सगळी कामे पूर्ण होतात असे मानले जाते. मांजराची ऐकण्याची क्षमता ही अतिशय चांगली असते. तो उंदराचे आणि इतर लहान बारीक प्राण्यांचे बारीक आवाजही सहज ऐकू शकतो. मांजराच्या जातीमध्ये पार्शियन, सयामी, हिमालयन यासारख्या विविध जाती आहेत. यांच्यामध्ये लांब केस असलेल्या मांजराचा समावेश होतो. मांजर सामाजिक असले तरी शिकारीसाठी ते एकटेच काम करते. मांजर ही मार्जार जातीतील एक मांसाहारी भूचर सस्तन प्राणी आहे. जगातील अनेक प्रदेशात मांजर ही पाळीव प्राणी आहे. मांजरीला वाघाची मावशी असेही म्हणतात. अनेक लोक काळ्या मांजरींना अशुभ मानले जाते, तर काही ठिकाणी त्यांना भाग्यवान समजले जाते. घरामध्ये सोनेरी रंगाची मांजर असणे सौभाग्य आणि आर्थिक लाभासाठी शुभ मानले जाते. काही लोक पांढऱ्या मांजरींना शुभ मानतात, तर काही ठिकाणी त्यांना शांत आणि लाजाळू समजले जाते. तिरंगी मांजरींना तीन रंगाच्या अनेक संस्कृतीत नशिबाचे प्रतीक मानले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.